तर मित्रांनो जय महाराष्ट्र. तर आजचा व्हिडिओ आपला होणार आहे बैलगाड्या क्षेत्रातील एका अशा नंदीबद्दल ज्याने पूर्ण महाराष्ट्र गाजवून ठेवला आहे मित्रांनो.
आणि
त्या नंदीचं नाव आहे मित्रांनो बकासूर. तर बकासूर आतापर्यंत अकरा वेळा हिंदकेसरी झाला आहे आणि आजच्या व्हिडिओचा मुद्दा पण तोच आहे मित्रांनो.
आहे
आपण बघणार आहे की कोणती ती अकरा मैदान आहे ज्यात बकासूरनं हिंदकेसरीचे किताब मिळवले आहे आणि त्यामध्ये बकासूरचा पहिरा कोण होता हे पण आपण बघणार आहे.
कोण आहे
नंबर एक. तर मित्रांनो एक नंबरचं मैदान आहे पुसेगाव हिंदकेसरी दोन हजार बावीस. तर मित्रांनो इथूनच बकासूरची खरी सुरुवात झाली असंही आपण म्हणू शकतो.
वीस
सोन्या पन्नास पन्नास हा नंदी त्यावेळेस जास्त स्पीड असणारा नंदी मानला जायचा.
सर्वात
त्यासोबत बकासूरचा पैरा होता मित्रांनो. आणि मग काय राडा तर होणारच ना.
आणि
आणि मित्रांनो हा पहिला किताब बकासूरला हिंदकेसरीचा भेटला. त्या नंबर दोन. तर मित्रांनो नंबर दोनचं मैदान आहे रुस्तम हिंदकेसरी दोन हजार तेवीस. तर ह्या मैदान थारचा होता मित्रांनो आणि त्यात मैब्यानं बकासूरची साथ दिली.
बकासूर
दोघाचा योग जुळून आला आणि फायनली रुस्तम हिंदकेसरीची थार भेटली मित्रांनो बकासूर आणि मैब्याला. मित्रांनो मैब्याबद्दल सांगितलं तर जेवढं सांगितलं तेवढं कमी. एक कोटी दहा लाखाचा हा हत्यार मानला जातो. मैब्याला एवढा मागणी कसं काय आली? तर मित्रांनो मैब्याला आदत वयात एवढी स्पीड होती जेवढी कोणत्याच नंदीला नव्हती. नंबर तीन. तर नंबर तीन आहे मित्रांनो कोरेगाव हिंदकेसरीचं मैदान. कोरेगाव हिंदकेसरी दोन हजार तेवीसच्या मैदान मित्रांनो बकासूरनं बलमासोबत मिळून गाजवलं. बलमा जे आहे मित्रांनो साताऱ्याची हरिण असं म्हटलं जातं.
आणि याचे पळ
याचं कारण म्हणजे मित्रांनो बलमाचा आणि त्याचं लांबलचक शरीर आणि बकासूर आणि बलमाच्या गाडीला जे स्पीड लागते मित्रांनो आताही ते कोणत्याच गाडीला नाही लागत. आणि हा बकासूरचा तिसरा हिंदकेसरीचा मैदान होता मित्रांनो जे की कोरेगाव दोन हजार तेवीसचा होता. त्याच्यानंतर लगेच मित्रांनो चौथा मैदान होता आदत कोरेगाव हिंदकेसरीचा.
त्यामध्ये
त्यामध्ये बकासूरची साथ सर्जानं दिली. आता सर्जा नेमका हा होता की कोणता होता, पण मित्रांनो तो गौतम काकडेच्या नावानं पळत होता.
पण
तर आणि तेव्हा कदाचित हा सर्जा त्यांच्या अंडरमध्ये राहू शकतो.
ते
मित्रांनो तुम्हाला जर काही माहिती असेल तर नक्कीच कमेंटमध्ये कळवायचं आहे. त्याच्यानंतर नंबर पाच. तर नंबर पाचचं मैदान आहे मित्रांनो पेडगाव हिंदकेसरी दोन हजार तेवीस. आणि यावेळेस पुन्हा बकासूरची साथ बलमानं दिली.
जे
आणि जसं की मी सांगितलं मित्रांनो त्यावेळेस या जोडीचा खूप आतंक होता आणि म्हणूनच इथं बकासूरला भेटला पेडगाव हिंदकेसरीचा म्हणजेच पाचव्या हिंदकेसरीचा किताब.
आणि आणि नंबर
नंबर सहा. तर मित्रांनो नंबर सहा वरती आहे सरदार बापकर हिंदकेसरी दोन हजार तेवीस. हा मैदान बकासूरनं सर्जासोबत मिळून गाजवला आणि तेव्हा सर्जा होता स्वर्गवासी रणजित निंबाळकर सर यांच्या अंडरमध्ये. तर मित्रांनो हा मैदान तर थारचा होता पण तिथं थार भेटली नव्हती काही कारणास्तव आणि मग तिथं थार कॅन्सल करून टाटा एस टेम्पो देण्यात आला होता आणि मग तिच्यातच काही पैसे टाकून निंबाळकर सरांनी थार घेतली होती सर्जाच्या आठवण म्हणून. हा होता मित्रांनो बकासूरचा सहाव्या हिंदकेसरीचा किताब. नंबर सात. तर नंबर सातचा वडकी हिंदकेसरीचा दोन हजार चोवीसचा मैदान होता मित्रांनो ज्यात बावऱ्यानं बकासूरची साथ दिली. दोघांचा योग जुळून आला मित्रांनो आणि पुन्हा बकासूरला भेटला सात वेळा हिंदकेसरीचा किताब. त्याच्यानंतर मित्रांनो पेडगाव हिंदकेसरी दोन हजार चोवीस हा मैदान बकासूरनं लखनसोबत गाजवला. लखन जे आहे मित्रांनो छत्रपती संभाजीनगरचा सर्वात वेगवान नंदी मानला. मित्रांनो लखनची गोष्ट सांगायला गेलो तर लखन हा शंकरपटाला नंदी.
जातो. आता
शंकरपटातले जे बैल असतात मित्रांनो त्यांना सवय असते फक्त दोनशे ते तीनशे मीटर फास्ट धावायची, त्याच्यानंतर त्यांची कॅपॅसिटी संपते. पण या पट्ट्यानं वेगळंच काही कारनामा करून दाखवला आहे मित्रांनो. हा जो आहे नऊशे मीटर पर्यंत पण तेवढी स्पीड दाखवतो जेवढी शंकरपटामध्ये दोनशे पर्यंत दाखवतो.
राहतो
असा संभाजीनगरचा लखन आणि आपला बक्या यांनी मिळून पेडगाव हिंदकेसरी दोन हजार चोवीसचं मैदान गाजवलं होता आणि हा बक्याचा आठ वेळाचा हिंदकेसरीचा किताब होता. त्याच्यानंतर पेडगाव हिंदकेसरी आदत दोन हजार चोवीस मित्रांनो हा जो मैदान आहे बकासूरनं एक्का सोबत गाजवला.
वीस
एक्का जो आहे मित्रांनो खूप कमी अनुभव असलेला नंदी त्यावेळेस होता आणि अशा आदतला घेऊन पेडगाव हिंदकेसरी गाजवणं म्हणजे खूप अवघड होता मित्रांनो. एक्काला स्पीड तर खूप होता मित्रांनो पण अनुभव झिरो, त्यामुळे मी असं बोललो.
आणि
त्यातल्या त्यात मित्रांनो मैदानाची गर्दी, त्यात तर नवीन बैलाचं तर कामच नाही. तर अशा प्रकारे आदतचं पेडगाव हिंदकेसरी दोन हजार चोवीस बकासूरनं एक्का सोबत मिळून गाजवलं आणि हा होता बकासूरचा नववा हिंदकेसरीचा किताब. आणि त्याच्यानंतर मित्रांनो दहावा नंबरचा हिंदकेसरीचा किताब आहे पुसेगाव हिंदकेसरी. पुसेगाव हिंदकेसरी दोन हजार चोवीसच्या मैदान मित्रांनो बकासूरनं घोटकरांच्या सर्जासोबत गाजवला. आता खूप कमी वयात वरती आलेला हा नंदी चालक आहे.
खूप
कमी वयात मित्रांनो घोटकरांच्या सर्जानं खूप जास्त नाव केले आहे. खरं सांगायला गेलो तर या मैदानाचे मानकरी तर होते मथुर आणि आणि मित्रांनो, खरं सांगितलं तर बकासूर आणि घोटकरांची सर्जाची गाडी जी होती ती फॉल होती.
चिरसवाडीकरांची रायफल.
तर मित्रांनो, पब्लिकच्यामुळे ही गाडी फॉल झाली होती.
आणि तरीही बकासूरला दशम हिंदकेसरीचा किताब या मैदानात भेटला आहे.
नंबर अकरा. तर मित्रांनो, हा आहे बकासूरचा अकरा वेळा हिंदकेसरी झालेला मैदान, जे की माळशिरसचा जुना बैलपोळा मैदान होता.
मैदान दोन हजार पंचवीसचं होतं मित्रांनो, तिथं माझ्याकडून चोवीसचं झालं आहे.
आणि हे काही मैदान आहेत मित्रांनो जे बकासूरनं गाजवले आहे
आणि अकरा वेळा हिंदकेसरीचे टायटल मिळवले आहे.
आणि असे कित्येक हिंदकेसरीचे मैदान आहे ज्यात बकासूर दोन नंबर, तीन नंबर अशा प्रकारे उतरला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.